मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मध्य प्रदेशातच नाहीत तर आता महाराष्ट्रात सुद्धा कफ सिरपमुळे मुलांचे मृत्यू होत आहेत. मध्य प्रदेशात खूप मृत्यू झाले मुलांचे, 10-12 मृत्यू झाले. त्यानंतर नागपूरमध्ये 3 मुलांचं मृत्यू झालंय आणि आता यवतमाळमध्ये, यवतमाळमधील कळंब तालुक्यातील पिंपळखुटी या गावचा 6 वर्षाचा शिवम नावाचा मुलगा कफ सिरपमुळे दगावला आहे, अशी बातमी ABP माझामध्ये आता वृत्त झालेली आहे. तर मित्रांनो, कशी झाली ही घटना याबद्दल आपण सविस्तर बघूया. तर त्या मुलाला 3 दिवसापासून सर्दी आणि खोकलांचा त्रास होता. त्यांनी खाजगी रुग्णालयात दवाखान्यात शिफ्ट केले मुलांना. तर खाजगी रुग्णालयात 2 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू झाले. उपचार सुरू झाल्यानंतर घरी गेले. घरी गेल्यानंतर अजूनही त्या खाजगी रुग्णालयात आले, त्यामुळे त्रास कमीच झाले नाहीत. अजूनही 2 दिवस त्यांच्यावर खाजगी रुग्णालयातच उपचार झाले. उपचार झाल्यानंतर तिथेही त्यांना Cough syrup देण्यात आले. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला सरकारी दवाखान्यात पाठवले आणि सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला, अगदी 6 वर्षातच. तर तिथे काही नमुने चाचणी करण्यात आली. सरकारी दवाखान्यातून त्या खाजगी दवाखान्यात गेले, त्या मेडिकलमधून काही चाचणी घेण्यात आली आता, आणि 7 नमुने घेण्यात आले आणि त्याला लॅबमध्ये पाठवण्यात आले आहेत. हल्ली काय रिपोर्ट आलेला नाहीत, पण शक्यता आहेत की कफ सिरपमुळे झालंय अशी बातमी समोर येत आहेत. आता जे अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत आपले, कोण आहेत, नरहरी झिरवाळ, यांनी सुद्धा याबद्दल असं सांगितलं आहे की माझ्यापर्यंत असं रिपोर्ट आलेला नाहीत, पण जर समजा त्यात जर दोषी झाले तर त्या अधिकाऱ्यांवर, त्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. झिरवाळ यांनी सांगितलंय की खाजगी दवाखान्यातून आणि लोकल डॉक्टरकडून आणि ज्या मेडिकलमधून तुम्ही औषध घेऊ नका. औषध डॉक्टरांनी जे लिहून दिलंय तोच औषध घ्यावं. आणि मेडिकलवाल्यांना सुद्धा त्यांनी सांगितलंय की बिना डॉक्टरांचे स्लिपशिवाय कोणालाही औषध देऊ नये. तर अशी होती घटना मित्रांनो. तुम्हीही सावध राहा, योग्य उपचार घ्या आणि लक्ष द्या मुलांवर. आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, कारण कफ सिरपमुळे खूप प्रमाण वाढलेलं आहे मृत्यूंचं मुलांचं. ही घटना कुठेही घडू नये त्यासाठी हा जलद व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. इतरांना शेअर करा, जेणेकरून काही मुले दगावल्यामुळे वाचतील.